Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. दिनांक 3/4/2025 गुरुवारी सागर सहकारी साखर कारखान्यातील गन मेटल चोरणारा ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यातील सागर सहकारी साखर कारखाना तीर्थपुरी जालना येथे दिनांक 22/3/2025 रोजी कारखान्याच्या स्टोर रूममधून gun metal solid bar, hollow bar, rectangular bar असे एकूण 1,35,420 रुपये किमतीचे 6 नग चोरी झाले. त्याबाबत फिर्यादी नामे विजय बाबासाहेब कळवटे यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे तीर्थपुरी येथे गुन्हे रजिस्टर नंबर 42/2027 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार हे नमूद चोरांची माहिती घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे कैसर निसार शेख, वय 47 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 1, मित्तल नगर, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर याने साथीदारासह गुन्हा केल्याची माहिती मिळाल्याने त्या श्रीरामपूर येथून ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून गुन्ह्यातील गेलेला माल एकूण 1,11,585 रुपये किमतीचा गन मेटल धातूच्या विविध बार जप्त करण्यात आले. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, लक्ष्मीकांत आडे, इर्शाद पटेल, देविदास भोजने, सतीश श्रीवास, सागर बाविस्कर, आकुर थांडगे, कैलास चेके यांनी केली आहे. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.
सर, आज काही स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केलेली आहे, काय माहिती सांगाल?
सागर सहकारी साखर कारखाना तीर्थपुरी येथे दिनांक 22/3/2025 रोजी स्टोअर रूममधून गन मेटलचे धातूचे solid bar, hollow bar, rectangular bar असे 1,35,420 रुपये किमतीचे 10 नग चोरी गेल्याची फिर्याद तीर्थपुरी पोलीस स्टेशनला आली होती. त्या संदर्भाने तीर्थपुरी पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक 42/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने सदरील गुन्ह्याच्या समांतर तपास करताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की सदरील गुन्हा हा इसम नामे कैसर निसार शेख, वय 47 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 1, मिल्लतनगर, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर याने याच्या साथीदारासह केल्याची माहिती मिळाल्यावरून आपल्या पथकाने सदरील आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरी गेल्यापैकी 1,11,585 रुपये किमतीचे गन मेटल धातूचे बार जप्त केलेले आहेत. सदरची कारवाई माननीय अजय कुमार बन्सल सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने केलेली आहे.